मुंबईत आमदार निवासातील कॅन्टीनमध्ये कर्मचाऱ्याला मारहाण केल्याप्रकरणी शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड सध्या मोठ्या वादात अडकले हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून यावरून राजकीय वर्तुळात खळबळ माजली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या घटनेची गंभीर दखल घेत नाराजी व्यक्त केली मारहाण प्रकार अत्यंत निषेधार्थ आहे यामुळे लोकप्रतिनिधींची प्रतिमा खराब होते सभापती व अध्यक्षांनी योग्य ती कार्यवाही करावी असे निर्देश त्यांनी दिले विधान परिषदेत उद्धव ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी ही बाब उपस्थित करत मुख्यमंत्री फडणवीस यांना थेट प्रश्न विचारला की अशा आमदारांचा पाठिंबा तुम्हाला हवाय का यावर उत्तर देताना फडणवीस म्हणाले मारहाणीचा व्हिडिओ मी पाहिला आहे हे कोणालाही भूषणावह नाही कॅन्टीनच्या सोयींबाबत तक्रार करता आली असती पण हात अयोग्य आहे विरोधकांनी या प्रकरणावरून सरकारची कोंडी करण्यास सुरुवात केली असून सत्तेचा गैरवापर आणि बेजबाबदार वर्तनाचा मुद्दा समोर आला आता या प्रकरणावर विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापती काय निर्णय घेतात याकडे सर्वांशी लक्ष लागले आहे ते महत्वाचा विषय बोला की या महाराष्ट्रात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब ज्यांची एक प्रतिमा आहे ज्यांच्याकडे बघताना लोक सुसंस्कृत म्हणून बघतात आणि अशा मुख्यमंत्र्यांच्या सरकारमध्ये एक आमदार माजलेला बनियन आणि लुंगीवर कॅन्टीन मध्ये येऊन कर्मचाऱ्यांना अक्षरशः बॉक्सिंग स्टाईलने मारतोय जरा चव्हाण साहेब जरा थांबा जरा महत्वाचा विषय की माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपला या सरकार या आमदारांवरती वचक आहे की नाही आपल्यासारख्या एखादा ज्याला असं वाटतं की महाराष्ट्र सुसंस्कृत असला पाहिजे आपली जी प्रतिमा जी सुसंस्कृतपणाची आपण जी लोकांना लोकांच्या मनामध्ये आहे त्याला तडे देण्याचं काम अशा प्रकारचे आमदार करतायत एक आमदार निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं म्हणून कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला कर्म बनियन आणि लुंगीवरती अरे आमदाराने कसं राहावं याचे किमान काहीतरी संकेत आहेत की नाही लुंगी टॉवेल म्हणतात आता माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मुख्यमंत्री काय चाललंय आपल्या राज्यामध्ये हे आमदार बनियन मध्ये खाली येतात मारतात हे काय रस्त्यावरच्या गल्लीवरचे लोक आहेत काय कर्मचाऱ्यांना मारतात अरे तुमच्या ताकद आहे तर त्या खात्याच्या मंत्र्यांच्या मारा ना कोणाला त्याचा आणि त्याचे व्हिडिओ काढून तुम्ही सोशल मीडियावरती टाकता आणि आपल्याकडनं तरी आपले आपल्या प्रतिमेला जे असे तडे पाडतायत किमान त्यांचा तर बंदोबस्त करा महाराष्ट्रातल्या गुन्हेगारांचा बिचारे आपले चांगले आपले राज्यमंत्री गृहमंत्री माहिती कुठे बसतात त्याच्या तुम्ही शिक्कामोर्तब कराय आणि तुमचं लक्ष यांच्याकडे असलं पाहिजे त्यांच्याकडे नाही स्वच्छ प्रतिमेच्या माणसाला तुम्ही त्याच्यात परंतु हे जे अशा प्रकारचे दादागिरी करतायत त्यांचा काय तो बंदोबस्त करणार की नाही आणि म्हणून माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की मुख्यमंत्री महोदय आपण या राज्याचे प्रमुख आहात आपल्याकडे ज्या नजरेने जनता बघते आणि आपल्या मंत्री आपल्या राज्यामध्ये आपल्या सरकारच्या एक आम पाठिंबा देणारा अशा लोकांचा पाठिंबा तुम्ही घेणार का आणि अशा लोकांच्या पाठिंब्यावरती मुख्यमंत्री पदी बसणं आपल्याला आवडेल का आणि म्हणून अशा आमदारांचा आपण बंदोबस्त करावा मला असं वाटतं की निलंबित करता येत असेल तर निलंबित करावं कारण गेस्ट हाऊस हे आपल्या विधिमंडळाच्या कार्यकक्षेत येतं आणि जर मी जर समजा इथे मारल असत आतमध्ये कोणाला कर्मचाऱ्याला तर आपण मला निलंबित करू शकले असते आपल्याला तो अधिकार आहे जर हॉस्टेल जर सर आपल्या ज्या विधिमंडळाच्या कक्षेत येत असेल तर मला असं वाटतं की त्याला निलंबित करण्याचा अधिकार देखील आपल्याला आहे आप तर माझी आपल्याला विनंती आहे की त्याला निलंबित करा बडतर्फ करा काय करायचं ते करा, करा पण आपण हे खपवून घेणार नाही हे तरी किमान आता महाराष्ट्राच्या जनतेला कळू देत मान्य सभापती महोदय सन्मान्य परब साहेबांनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे खरं म्हणजे मी देखील त्याची माहिती घेतली आणि तो व्हिडिओ मी देखील स्वतः बघितलेला आहे आणि निश्चितच अशा प्रकारचं वर्तन हे आपल्या करता भूषणावं नाही याच्यानी विधिमंडळाची आणि आमदार म्हणून आपली सगळ्यांचीच प्रतिष्ठा प्रतिमा कुठेतरी कमी होते तिथनं माहिती अशी आली की काय आमदार निवासातल्या सोयी नीट नव्हत्या भाजीला वास होता वगैरे या सगळ्या गोष्टीची तक्रार करता येते त्याच्यावर कारवाई केली पाहिजे तो एक वेगळा मुद्दा आहे त्याच्यावर मी आपल्याला विनंती करेन की आपण स्वतः लक्ष घालावं आमदार निवासात जर काही अनियमितता असेल तिथे काही घाण असेल काही समजा चुकीच्या प्रकारच्या गोष्टी वापरल्या जात असतील तर स्वतंत्रपणे त्याची कारवाई झाली पाहिजे पण अशा परिस्थितीमध्ये मारहाण करणं लोकप्रतिनिधींनी मारहाण करणं आणि त्याच्या अशा प्रकारचे व्हिडिओ येणं यातनं आपल्या आ... आ... नाही परब साहेबांचं सा जरी मत असलं की टावेलवर का मारलं तरी टावेलवर मारलं किंवा मा कशावरही मारलं तरी ते चुकीचंच आहे ते योग्य नाही आहे आणि यातन यातनं यातनं सगळ्या आमदारांबद्दल लोकांमध्ये भावना चुकीची जाते आपण कुठेतरी सत्तेचा गैरवापर करतो किंवा आपण सगळे आमदार म्हणून आपलं कंडक्ट योग्य नाही अशा प्रकारचं लोकांमध्ये या संदर्भातली भावना जाते आणि म्हणून निश्चितपणे मला असं वाटतं की अतिशय गंभीर बाब आहे आपण आणि माननीय अध्यक्ष या दोघांनी याचा कॉग्निझन्स घ्यावा आणि या संदर्भात काय पुढील कारवाई करायची ते आपण करावी